आणि मुलगी राहायला आल्याच्या नंतर सगळ्यांचं अट्रॅक्शन तिच्यावरच होतं आणि त्या मुलाचंही अट्रॅक्शन तिच्यावर होतं की त्याला त्या मुलीवर प्रेम झालं. प्रेम प्रकरण एवढं वाढलं की ते अख्ख्या गावाला समजलं. त्या मुलाने स्वतःला लटकवून घेतलं. लटकवून घेतलं आणि ते असं लटकवून घेतलं की त्याची हाईट पुरत नव्हती.
हं, हं.
म्हणजे जो पोटमाळा होता तो खूप छोटा होता. तो छोटा असल्यामुळे त्याची हाईट पुरत नव्हती.
छोटा होता.
त्याने फाशी घेताना कशी घेतली असेल तर त्याने पाय त्याचे फोल्ड केले आणि जीव जाईपर्यंत त्याने फाशी घेतली. त्या घराच्या बाजूला जे कोणी लोक राहत होते त्यांना सारखा आवाज यायची.
हं.
मग विचार केला की एखादा तांत्रिक आपण बोलवून घेऊ.
हं.
तांत्रिकाने त्याचे जे काही प्रयोग असतात ते केले
हं.
आणि त्याचा फायदा असा झाला की दोन तीन दिवस आवाज तर येणं बंद झाले.
हं, हं. हं.
पण आजकालच्या मुलींना तो त्रास नको असतो. फक्त प्रेम प्रेम गोड बोलणं एवढंच एवढंच माहिती असतं. मग त्या मुलींनीही गावातल्याच विहिरीवर जाऊन उडी मारून दिली.
नमस्कार सर.
नमस्कार, जयेश सूर्यवंशी.
काय नाव सर आपलं? जयेश सूर्यवंशी. ओके.
सूर्यवंशी, जळगाव.
कुठल्या सर मूळचे आपण? जळगाव. ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
ऑनलाईन इंस्टाग्रामवर.
हं. काय घटना घडली होती सर आपली?
ॲक्च्युली घटना अशी होती की आमच्या गावात एक जोडपं होतं.
हं, हं.
जोडपं नाही म्हणू शकत ॲक्च्युली, मुलगा एक मुलगा होता तो चांगला कमवायचा आणि अचानक गावात बाजूला एक मुलगी राहायला आली आणि मुलगी राहायला आल्याच्या नंतर सगळ्यांचं अट्रॅक्शन तिच्यावरच होतं आणि त्या मुलाचंही अट्रॅक्शन तिच्यावर होतं आणि तो परीक्षा भरतीचा अभ्यास करत होता, M P S C U P S C.
हं. अच्छा. हां. हां. अच्छा.
आणि झालं असं की त्याला त्या मुलीवर प्रेम झालं आणि प्रेम झाल्याच्या नंतर त्यांचं प्रेम प्रकरण एवढं वाढलं की ते अख्ख्या गावाला समजलं.
हं, हं.
आणि जेव्हा ते गावाला समजलं तेव्हा त्या मुलांच्या आईवडिलांनी, त्या मुलीच्या आईवडिलांनी दोघांनी संगनमत करून निर्णय घेतला की या दोघांचं लग्न लावून देऊ, कारण कुठेही पुढे जाऊन गावात बदनामी होण्यापेक्षा जर लग्न झालं तर बेस्ट होईल.
हं. हं. बरोबर.
म्हणून या लोकांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
हं.
आणि हे ही जी जोडी होती ती गावात खूप फेमस झालेली की त्यांचं प्रेम एवढं पवित्र आणि खूप चांगलं आहे म्हणून.
हं. सक्सेस झालं.
हो.
हं.
आणि सक्सेस झालेलं प्रेम म्हटल्यावर सगळ्यांना तो एक ती एक क्युरियोसिटी होती मनात की बाबा हे जोडपं लग्नानंतर कसं राहील.
हं. हं.
आणि हळूहळू दिवस बदलले, जे त्यांचे जे रुटीन चालू होतं, जे त्यांचा जीवनक्रम चालू होता खूप चांगला चालू होता.
हं. हं.
अचानक मग घरातल्या कामांवरून नवरा बायकोंमधून वादविवाद, सासू सुनेमध्ये वादविवाद व्हायला लागले. वादविवाद खूप व्हायला लागले.
हं.
ते वादविवाद एवढे झाले की त्या मुलाच्या आईवडिलांनी त्या मुलाच्या मामाकडे राहायचा निर्णय घेतला थोड्या दिवसासाठी. ते गेले निघून.
अच्छा. हं, हं.
निघून गेल्याच्या नंतर गावात एक लग्न होतं दोन दिवसांनी.
हं.
तर त्या लग्नाला त्या मुलाची बायको गेली.
हं.
मुलगा घरी एकटाच होता आणि घरी एकटा असल्यावर त्या विचार करत होता की माझी काय चूक झाली, काय एवढे भांडणं होत आहेत.
हं. बरोबर.
तो खूप विचार करायचा. मग त्याने निर्णय घेतला की ठीक आहे, होऊन जाईल नीट, आपण अभ्यासाकडे लक्ष घालू.
हं.
अभ्यास चालू ठेवला. थोड्याच वेळात आई वडील तिथे आले. त्यांनी निर्णय घेतला आपण इथंच थांबून या दोघांचा संसार इथून नीट करून मग पाहिजे तर इथून वेगळं होऊ.
हं.
काही दिवस नीट चालू राहिले. परत त्यांच्या दोन तीन दिवसांनी भांडणं व्हायला लागले. आणि मग तो जो मुलगा होता, भांडणं थोडे शांत झाल्यावर त्या मुलाने सांगितलं की मी वर माळ्यावर माझा माझा अभ्यास करतोय, तर कोणी मला त्रास देऊ नका.
हं, हं. हं. हं.
सगळे आपल्या खाली काम करत होते. सून जेवण बनवत होती, सासू दळण करत होती. आणि अचानक थोड्या वेळात तो थोड्या वेळात त्या मुलाने स्वतःला लटकवून घेतलं.
अरे!
लटकवून घेतलं आणि ते असं लटकवून घेतलं की त्याची हाईट पुरत नव्हती.
हं, हं.
म्हणजे जो पोटमाळा होता तो खूप छोटा होता, तो छोटा असल्यामुळे त्याची हाईट पुरत नव्हती.
छोटा होता.
त्याने फाशी घेताना कशी घेतली असेल तर त्याने पाय त्याचे फोल्ड केले आणि जीव जाईपर्यंत त्याने फाशी घेतली. जीव जाईपर्यंत फाशी घेतली.
हं, हं.
आणि मग आई सॉरी बायको खालून आवाज देत होती की चला जेवायला, वरून आवाज येईना.
हं. हं.
मग आईने विचार केला आपण जाऊन बघू काय झालंय नक्की, का आवाज देत नाही. वर आल्यावर बघितलं तर मुलाने फाशी घेतलेली. मग त्याला काढलं गेलं आणि त्याचा जो काय अंत्यविधी होता तो दोन तीन दिवसात उरकला गेला.
हं. हं.
सगळा कार्यक्रम झाला. आणि तिथून त्याच्यानंतर त्या गावात जेव्हा पण म्हणजे त्या घराच्या बाजूला जे कोणी लोक राहत होते त्यांना सारखा आवाज यायचे भांडणांचे.
हं.
ऍक्च्युली घर घर शांतच असायचं, पण आजूबाजूवाल्यांना आवाज यायचे भांडणांचे.
हां.
आजूबाजू आजूबाजूवाले विचार करायचे हा आवाज का येतोय समजत नाही आणि कुठून येतोय.
हां, बरोबर. हं.
जेव्हा जेव्हा त्या घराजवळ जायचे तेव्हा त्या आवाज यायचा.
त्या घरात इतर लोकं राहत होते ना?
हो, राहत होते, पण त्या घरातल्या लोकांना नव्हतं ऐकायला येत, फक्त त्यांनाच ऐकायला यायचं, बाहेरच्यांना.
फक्त अच्छा. बाहेरच्यांना.
बाहेरचे वैतागले त्या आवाजाला.
हां.
त्यांनी निर्णय घेतला की आपण हे गाव सोडून जाऊया.
बरोबर.
पण शेवटी स्वतःचं घर असल्यामुळे सोडू पण नाही शकत.
हां.
मग विचार केला की एखादा तांत्रिक आपण बोलवून घेऊ. पण तांत्रिकही मिळेना, कारण गाव छोटं आणि अशा गावात सुखसोयी नसल्यामुळे बाकी कोण येणं जाणं तर कठीणच होतं.
हं. हं.
तर एक दिवस काय झालं, त्याच रस्त्याने एक मुलगा कामावरून लेट चाललेला, म्हणजे शेती करून गाव शेतातून लेट चाललेला घरी, आणि जात असताना त्याला पारावर, पार माहिती आहे ना, पारावर कोणतरी बसलेलं दिसलं.
हं, हं, हं. हं.
तो बोलला चला रात्रे कोणतरी बसलेला आहे म्हणजे आपण जाऊ शकतो.
हं.
मग तो न घाबरता पुढे पुढे जात राहिला, पुढे पुढे जात राहिला. हळूहळू डोळे चमकायला लागले. त्याला वाटलं कुत्रा किंवा मांजर असेल. तो अजून पुढे गेला, अजून पुढे गेला आणि त्याला दिसलं की तोच मुलगा तिथे बसलेला होता.
हं.
कोण मुलगा?
ज्याने फाशी घेतलेली तो मुलगा तिथे बसलेला होता.
तो मुलगा तिथे बसला.
आणि ह्याने अजून थोडं पुढे गेला आणि त्याला चेहरा नीट दिसला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर घाम फुटला. त्याने जिथं त्या मुलाला पाहिलं तसाच तो पळायला लागला.
हं.
पळत पळत माळ रानात आला परत आणि आल्याच्या नंतर तिथे तो मुलगा त्याला चारी दिशाला दिसायला लागला.
हं.
त्याला सूचना जाऊ कुठे, तो कुठे जायचा तो मुलगा त्याला दिसायचा.
हं, हं.
तो डावीकडे वळला तिकडेच तो दिसायचा, उजवीकडे वळला तरी दिसायचा, समोर गेला तरी दिसायचा, मागे आला तरी दिसायचा. शेवटी तो फिरून फिरून वैतागला वैतागला आणि तिथे त्याने बसून घेतलं. बसून घेतलं तर विचार केला गावी जाण्या आपल्या घरी जाण्यापेक्षा आपण इथेच आराम करू, रात्रभर इथं कसं तरी काढू.
हं, हं.
घाबरत घाबरत त्याने डोकं टेकवलं खाली आणि डोकं टेकलं टेकवल्यावर झाडावरून तो खाली येताना त्याला दिसला आणि तिथंच तो बेशुद्ध झाला त्या अवस्थेत.
हं. हं, हं, हं.
आणि मग सकाळ झाली आणि मग त्याला जाग आली आणि त्याने गावात येऊन हा किस्सा सांगितला.
त्या मुलाला ते दिसलं फक्त. बाकी इतर लोकांना कोणी बघित
हो, बाकी कोणाला नाही दिसलं. त्याच्यानंतर अनुभव असे खूप जणांना आले, पण असं परत कोणाला काही दिसलं नाहीये अजूनपर्यंत.
हं. हं, हं.
तसा अनुभव त्याला एकट्यालाच तसा आला वाईट अनुभव. त्याने नंतर येऊन गावात पण सांगितलं आणि गावातल्या लोकांना सांगितल्यावर आता त्यांनी ॲक्शन काय घेतली काय घेतली तर असेलच नक्कीच, पण त्याच्यानंतर ते परत त्याला दिसलं नाही.
हं.
पण आजही त्या घराच्या बाजूला जर कोण गेलं तर त्यांना ते आवाज ऐकायला येतात.
त्या घरात आता कोण राहतं का तिथे?
नाही, ते घर आता बंद आहे. कारण त्याच्या आई वडिलांनाही ती गोष्ट कळाली की त्याचा म्हणजे तो आवाज गावातल्या लोकांना ऐकायला येतो म्हणजे ऑब्विसली आपल्याला काहीतरी इजा होण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांनी पण तिथून निघायचा निर्णय घेतला. आणि त्या जागी तिथले जेवढे काही त्या एरियामध्ये जेवढे काही घरं होते त्यांनी सगळ्यांनी सोडून दुसरीकडे राहायला गेले. तर त्या माणसाने जेव्हा गावात येऊन सांगितलं सर्वांना, ती गोष्ट सर्वांना कळाली आणि त्या त्या ठिकाणी परत जायला नाही पाहिजे लोकांनी म्हणून एक निर्णय घेण्यात आला.
हं. हं.
पण जेव्हा जेव्हा गावात अंधार व्हायचा तेव्हा तेव्हा ते आवाज परत यायला लागले.
हं. हं, हं, हं.
आवाज परत यायला लागले. मग तिथे एका तांत्रिकाला बोलवलं गेलं.
हं.
तांत्रिकाने त्याचे जे काही प्रयोग असतात ते केले
हं.
आणि त्याचा फायदा असा झाला की दोन तीन दिवस आवाज तर येणं बंद झाले.
हं, हं.
पण त्या तांत्रिकामुळे जो त्रास झाला होता त्याच्यामुळे त्या त्रासामुळे तो जो माणूस होता जो मेल्याच्या नंतर ज्याचे आवाज यायचे तो माणूस परत दिसायला लागला.
हं. हं.
आणि तो असा दिसायला लागला की तो कधीही कुठेही दिसायचा आणि त्याला म्हणजे एक असं बंधन नव्हतं राहिलं होतं. सकाळ संध्याकाळ दुपार तो कधीही कुठेही दिसायला लागला.
त्या तांत्रिकाच्या प्रयोगाने काय फरक नाही पडला का?
फरक पडला, पण तो तांत्रिक किती दिवस थांबणार गावात?
हं, हं, हं.
त्याचं काम केलं तो निघून गेला. पण ते काम जे केलं होतं त्या कामाचा त्याच्यावर फायदा नाही झाला. म्हणजे त्याची जी काय शक्ती असेल ती कुठेतरी थांबवली गेली, त्या तात्पुरती थांबवली गेली.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर परत त्याच्याकडे म्हणजे तो जो दिसायला लागला तो पहिले रात्री दिसायचा, नंतर तो कुठेही कधीही दिसायला लागला.
हं.
सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, कुठेही. कधी शेती करताना पण दिसायचा, कधी चालता चालता कोणाशी लहान पोराशी बोलताना दिसायचा.
हं.
पण कधी कोणाला असा त्रास नव्हता दिला. पण एक असं होतं की त्यांनी जी आत्महत्या केली होती ती त्याच्या बायकोमुळे केली होती.
हं.
मग झालं असं की अं, त्या म्हणजे तो जो दिसायचा त्याचा त्रास त्याच्या बायकोला जास्त व्हायचा, कारण त्याच्या बायकोला ते आठवायचं.
अच्छा.
जेव्हा जेव्हा तिला एकटीला तो आवाज ऐकायला यायचा भांडणाचा, तिला पण आवाज ऐकायला यायचा. तिच्या घरच्यांसोबत म्हणजे घरच्यांना आवाज येत नव्हता पण तिला यायचा.
हं. हं, हं.
आणि तो असं झालेलं की त्या आवाजामुळे ती पण वैतागली होती. आणि काय करायचं काय करायचं ह्या विचाराने मग तिने एक निर्णय घेतला की आपण आपल्या आईकडे जाऊन राहायचं.
अच्छा.
मग ती जेव्हा तिच्या आईकडे गेली राहायला तर तिथेही तिला
तेच.
तेच दिसायला लागलं परत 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 पाठी लागलं.
पाठीस लागलेलं ते. हं, हं, हं.
आणि मग एक संकेत तिला मिळाला की बाबा आता मला वाटतं की हा मला सोबतच घेऊन जाणार आहे.
अच्छा.
कारण त्याच्यामुळे तिच्यामुळे त्यालाही त्रास झालेला, त्याच्या आईवडिलांनाही त्रास झालेला. कारण तिच्या त्याच्या आई वडील जे होते ते त्या त्रासाला वैतागून तिथून दुसरीकडे राहायला गेले, तिच्या मामाच्या घरी राहायला गेले होते.
हं, हं. मूळ घर तसंच पडलेलं ते.
मूळ घर तसंच पडलं होतं.
हे लग्नाच्या किती वर्षानंतर हिने फाशी घेतलेली?
सहा सात महिन्यातच.
सहा सात महिन्यातच?
हो, कारण झालं कसं की प्रेम जरी असेल, आता एखाद्याचं प्रेम असेल तर आपण प्रेम फक्त फोनवर बघतो, चॅटिंगवर बघतो.
हं. हं.
जे काय आजकालचं जे प्रेम आहे ते आपण फोनवर किंवा चॅटिंगवर बघणार.
हं. हं.
आणि झालं काय की जे घरातली कामं असतात ते एखादी पिढी म्हणजे एखादी मुलगी अशी असेल की फोनवर दाखवते खूप प्रेम आहे, पण जेव्हा वेळ येते घरची कामं करायची किंवा घरचा संसार सांभाळायची, घरच्या जबाबदाऱ्या घ्यायची, तेव्हा ती मुलगी किंवा तो मुलगा त्या सांभाळू शकत नाही, त्यांच्यामुळे त्यांच्यात वाद होतात.
हं, हं. हं, हं. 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 हं.
तसाच प्रकार यांच्यात झाला होता आणि त्याच्यामुळे हे सगळं घडलं. तो वैतागच तेवढा होता ना, कारण घरातले कामं कामांवरून जरी भांडणं व्हायची तरी मी म्हणजे ती मुलगी अशी म्हणायची की मीच का करू एकटी, सासूनी पण केलं पाहिजे.
हं.
आणि सासू म्हणजे आता तुम्हालाही माहिती आहे की सासू म्हटलं की थोडं रुबाब दाखवतात की बाबा मी सून असताना मी पण एवढा त्रास केला तर थोडा तू पण सहन कर.
हं. हं. हं, हं.
पण आजकालच्या मुलींना तो त्रास नको असतो, फक्त प्रेम प्रेम गोड बोलणं एवढंच एवढंच माहिती असतं.
हं, हं. हं.
पण त्याचा त्याचा परिणाम असा झाला की ते गोड जरी बोलत असतील तरी कालांतराने जेव्हा लग्न झालं तेव्हा घरच्या जबाबदाऱ्या, घरचे कामं आणि तिला फ्रीडम, जे मेन असतं ते फ्रीडम असतं.
हं. हं.
एखाद्या मुलीला जर फ्रीडम भेटलं नाही तर ती वादविवाद घालतेच. त्यात आपली सोशल मीडिया आलीच, मग ते फ्रीडम तिला भेटत नव्हतं.
हं.
आता गावचं ठिकाण म्हटल्यावर पाहिजे तसे कपडे घालू शकत नाही, पाहिजे तसं राहू शकत नाही, लिपस्टिक पावडर जे काय असेल ते प्रॉपर नाही राहू, म्हणजे प्रॉपर फॅशनेबल नाही राहू शकत.
हं. हं.
गावच्या पोरींनी साधं सिंपल राहिलेलं त्या त्या मुलाच्या आईवडिलांना आवडायचं आणि ते साधं सिंपल राहणं तिला जमलं नाही.
हं, हं.
घरचे कामं, मुलगी असल्यामुळे तिला त्या जबाबदाऱ्या नको होत्या, त्याच्यामुळे त्यांच्यात वादविवाद सारखेच होत होते आणि ह्या कारणामुळे हे सगळं घडलं.
मग नंतर ती ती जी मुलगी आहे ती तिच्या आईच्या इथे गेली, तेव्हा पण हा तिला दिसायचा.
दिसायचं
मग तिथं पुढे त्यांनी काय त्याचं सोक्ष मोक्ष नाही लावला का?
सोक्ष मोक्ष म्हणजे ऍक्च्युली असं झालं की ती त्या त्रासालाच एवढी वैतागली होती ना की तिने जेव्हा जेव्हा तो दिसायचा तिला त्रास व्हायचा, तिला सगळं आठवायचं.
हं. हं, हं.
पहिले तर जेव्हा तिचा त्याचा आवाज यायचा तेव्हा तिला सगळं आठवायचं, आपण काय भांडणं केलं, कसं भांडणं केलं, आणि ती रडत बसायची की मी चुकी केली, माझ्यामुळे मी चांगल्या माणसाला गमावून बसलेले.
हं. हं, हं. हं, हं.
पण ती स्वतःला नंतर म्हणजे एवढा तिला पस्तावा झाला की मी हे करायला नव्हतं पाहिजे होतं, मी जर हे केलं नसतं तर मी माझा संसार पण वाचवला असता आणि माझ्या नवऱ्याला पण वाचवलं असतं, पण जर मी हे नाही करू शकले मग माझाही जिवंत राहून फायदा नाही.
हं.
मग त्या मुलीनेही गावातल्याच विहिरीवर जाऊन उडी मारून दिली आणि तीही तिथे ऑफ झाली. आणि ती ऑफ झाल्याच्या नंतर तो त्या ज्या मुलाचं जे आवाज येणं होतं किंवा तो दिसणं होतं तेही बंद झालं, कारण त्याचं कारणच संपलं.
अच्छा.
त्याला फक्त त्रास कुठल्या गोष्टीचा होता की माझी बायको माझ्या आईवडिलांना त्रास देत होती,
हं, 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 हं.
ते कारण असल्यामुळे तो तिच्या मागे लागून होता. आणि आता ती संपली तर त्याचा आवाज येणं बंद झालं, त्याचं दिसणं बंद झालं.